शेडला काय व्हिडिओ करता आला नाही, कारण की वेळ झाला भरपूर. सकाळी आम्ही सहाला आलेलो तरीच, आता पसारा वाढला त्यामुळं आवराय वेळ लागला. आता निघालो मैदानात, माग नंदी भरली ते आणि बघू शकता शिडी. चला तर आता बघूया मैदानात गेल्यानंतर शेअर करतो. तर हे बघू शकता बहे पुलाव आलोय आपण आणि इथं श्रीराम मंदिर, रामलिंग बेट म्हणतात, दिसणार नाही इथं आहे बघा. आणि कृष्णा नदी. चला तर आता अजून गट अजून आपल्याला कळाल्या ना आपली किती वेळ गटात आहे चिठ्ठी
कितवा चाललाय बघा.
बघतो की बाहेर. तर हा एक तेजा आणि आम्ही आत्ताच आलोय, जस्ट बैल उतरली. बाबऱ्या. चला तर आता बैल भरली ते आम्ही आणि आता निघालोय आम्ही डायरेक्ट रेक्टरी कारखान्यावर छकडा टाकायला, कारण छकड्याच्या दांड्या मोडल्या त्या. छकडा काय आपला नव्हता, आपला छकडा जे काल ब्रह्मा पोचकर आलेले आपले होते बाबऱ्याचे मालक, ते छकडा आपला घेऊन गेले. त्यासने आपला छकडा म्हणजे पाहिजेच म्हणून मागे लागलेले, मला तुमचा छकडा पाहिजेच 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 करायला लागले सर. म्हणजे अहो वेटिंग आहे छकड्याला, आम्हाला परत छकडा नाही, किती समजावून सांगितलं तर नाही म्हणजे छकडा पाहिजेच. मग आता आम्ही छकडा दिला, रात्री दिवस छकडा दिला, जाऊ दे म्हटलं आता. ते छकडा घेऊन गेले म्हणून मित्राचा छकडा घेतला आज. आणि बरोबर छत्तीसाव्या गटात छकडा आम्ही उचलला गाडी वळवायसाठी. उचलला ना गाडी वळताना बरोबर छकडा ठेवला खाली, त्यामुळे पुढल्या दांड्या मोडल्या. मग असा विषय झाला म्हणून छत्तीसला जरा लांबून हे झालं. मग परत सदतीस सोडला, अडतीस सोडला आणि मग छत्तीस सोडला, हे विषय झाला. बाबऱ्याचा नक्की विषय काय झाला ते आज कळाला आम्हाला. म्हणजे बाबऱ्याला स्पीड कुठल्या खांदी आहे ती आज कळाला आम्हाला. कारण की आतापर्यंत दोन मैदानं केली, दोन मैदानात बाबऱ्याला आम्ही उजवी खांदीच पळवलेला आणि उजवी खांदीला स्पीड लावले आणि आणि पेर देत होतो ते पण बऱ्यापैकी उजवी खांदीनं दिलेलं. एवढा तो कमी स्पीड लावतच नाही ना, आज काय कळायचं पण झालं मला पण. आईला म्हणलं याने एवढं काय स्पीड लावलं आणि ते पण आणि उजवी खांदीला चुकला की तो इतका दमवतो इतका दमवतो सुट्टीला. बस ह्या वेळेस त्यानं त्याला डावी खांदी चुकला, गडी शांत उभा होता, एक नाही दोन नाही. आम्ही पण चकरला आहे गडी उभा कसा एवढा शांत, एकट्यानं सुट्टी केली त्याची. म्हणजे मला एक ते दोनच असतील खर्च त्याला सुट्टी करताना, नाहीतर इतर वेळी त्याला त्याजवळ चार पाच जण लागते ती सुट्टी करायला. एवढं एवढं बारका बारका दिसतंय कडे. आईला म्हटलं बघ हे विषय. मग काल की साहेबासनी आपल्या त्या बाबऱ्याला उजवी खांदीच तिथनं पुढं आता पळवायचं आम्ही असं ठरवलंय. आणि उजवी खांदी त्याला स्पीड जास्त आहे. डावी खांदी का झोपला, कारण की आपल्या साईडला एक गाडी होती, मग एक नंबरला आपण होतो दोन नंबर तासावर, मग एक नंबरवाल्याने गाडी झोपली नाही.
मग आता झोपली नाही म्हणल्यावर बैल जरा अं, ह्यो आपला पब्लिक येत होता बाबऱ्या. आणि बाया काय म्हणे की बाया म्हणला जरा माणसासने डोस मारतोय ह्यो बाबऱ्या, पण बाया म्हणला आपण असं करा डावी खांदी टाक्या. मग ह्याला टाकला डावीनं, तो तेज आहे, मग जो आपण नंदी टाकला त्याचं नाव तेज आहे, तो बबलीकंड ठाम आहे एकदम, त्याचा काय विषय नाही, तो दोन खांदे पळतोय, दोन खांदे आहे तो, म्हणून मग त्याला तिकडं टाकला आणि असा खेळ झाला. काय नशिबाचं गाडव थोड्याचं म्हणायचं आपण, काय असं काल तरी आपल्याला इथनं पण आता बाबऱ्या उजवी खांदीच पाळणार, डावी खांदी पण बास. अनुभव येतोय मैदानातच, तिकडे तिकडे अनुभव कुठे येतच नाही बाजूला. लय बेकार वाटलं गाडी निम्यापर्यंत, तिथनं आम्ही खाल्लं गेले निम्यापर्यंत गाडी पुढे होती, परत जे बाबऱ्या डिबाला ते डिबाला काय त्याला आम्हालाच काय बंद झालं अचानक, बाबाने एवढं काय स्पीड कमी केलं. आता इथनं पुढं बाबऱ्या शेट उजवीच पळणार, कारण लय मोठा हाफ झाला, लय अपेक्षा होती बाबऱ्याकडे, जाऊ दे काल तरी त्या मैदानात. आणि हा त्याच्या म्हणचेला बायाचा त्याचा विषय झाला नाही, गाडी म्हणजे निबार वाटतं त्यानंच नेम्यापासून पुढं म्हणला तर नेम्यापर्यंत गाडी पुढत होती, तिथनं जसा आपला बाबऱ्या टेंपाला तसं त्यानंच वडले तेजानं, फक्त जरा बाबऱ्या गायात पडला असता तरी गाडी लागली असती, तर जाऊ दे त्याच्यामुळे जरा तीन नंबरला तर राहिला. जे आहे ते आहे सत्य, बाबऱ्याला स्पीड लागलंच नाही डावी खांदी, मला वाटत होतं दुई खांदी आहे, दुई खांदी पळतोयच, तर डावीनं स्पीड लय कमी आहे. आणि कालच त्याचा बा मालक आम्हाला म्हणलेला, बाबऱ्याचा मालक आलेला, तो उजवी खांदी स्पीड जास्त आहे त्याला, त्याला उजवी चुकव जावा. राहू दे, चला आता नेक्स्ट टाइम बघू, लवकर रायबा शेटला काढणार आहे मैदानात आता. आता रायबाला पण ताकद वाढल्या भरपूर, रायबा ब्रह्मा हाय डोक्यात, आधी ब्रह्माला फेरा देणार आहे उद्याच जमलंच तर ब्रह्माला मग ते फेरा द्यायचा, कारण ब्रह्मा एकदम फ्रेशच आहे. काय असा मग डॉक्टर्सनी बोलवलं, डॉक्टरनी पण चेक केलं, डॉक्टर म्हणते काय नाही गड्याला त्रास वगैरे काय झालेला नाही, निवांत आहे गडी. जमलंच तर मग उद्या ब्रह्माला फेरा देणार आहे, कसा पळतोय बघणार, चांगला पळाला की मग रायबा शेट बरोबर म्हणतोय उद्घाटन करायचं ब्रह्मा बरोबर. आणि बाजी पण लवकरच मैदानात ये दिसेल आता येत्या चार पाच दिवसात, अजून तारीख फिक्स व्हायची. चला बाबऱ्या ह्या मैदानात काळाला बाबऱ्या उजवी खांदी ठाम आहे. चला कमेंट पण भरपूर आल्या, बाबऱ्या पळाला नाही म्हणजे नाहीच पळाला तर नाहीच पळाला, स्पीड लयच कमी लावलं, नियोजन काय चुकलं नाही, कारण की नंदी टॉपचाच आहे, नंदी चांगला पळतोय, परत आपल्याचे जरा साथ मिळाली नाही. चला तिथनं पुढे बाबऱ्या उजवी खांदीच पळत आता, आणि पुढल्या मैदानात कळलंच उजवी खांदी बाबऱ्याचं स्पीड काय आहे. चला आता डायरेक्ट भेटू आपण कारखान्यावर. तर आम्ही आलो ते रेठरे कारखान्यात. इथं बघा श्री मच्छिंद्रनाथ, इथं काय झालं जोडीदाराचा चकडा पण आणलेला, हा याच्या दांड्याबरोबर इथं मोडलेल्या.
मग इथं अशा दांड्या मोडल्या ते बघा, हिथनं हिथनं मधनं नाहीत मोडलेल्या, मोडलेल्या हिथनं त्या जवळ बसणं. बाबरे एकदम फिरला, काड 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 दांड्या मोडल्या. आता या जोडीदाराचं दौरा असतील सारखं चालू, त्याचं लांब लांब दौरा असतील घाटावणी. मग तेव्हा जाणार आता सत्तावीस तारखेला, त्याला आदल्या दिवशी चकडा पाहिजे. मग आता दुसऱ्या जोडीदाराला चकडा ॲडजस्ट करून दिलाय मी. आणि आपला चकडा म्हणशील तर आपला चकडा नेलाय कर्नाटकवाल्यांनी, त्यासनी चकडा पाहिजे होता, चकडा द्याच म्हणून मागले लागली. चकडा घेतो सोडून सोडून आता सगळा चकडाला आता सगळा मोकळाच करून टाकलाय. हे बघा, हे सगळं घेऊन जाऊया आपण.